अनधिकृत मदरशांवर कारवाईची मागणी करण्यात आलेली आहे. कारवाई न झाल्यास आक्रमक पवित्रा घेणार असं साटेली भेडशीतील ग्रामस्थांनी प्रशासनाला इशारा देखील दिला आहे. त्यामुळे कारवाई न केल्यास आक्रमक पवित्रा घेणार असल्याचा इशारा आता स्थानिकांकडून, ग्रामस्थांकडून देण्यात आलेला आहे. साटेली भेडशीतील ग्रामस्थांनी प्रशासनाला इशारा दिला आहे.
इथे आगा हॉल म्हणून आहे, त्यांचं नाव मुख्यतः त्यांनी घेतलं आहे. आगा यांनी त्यांना इथे आणण्यात आलं आहे. जर ते इथे असल्या धर्मगुरूंना आणतात, शिक्षण देण्यासाठी आणतात म्हणून जर आहे, तर शिक्षकाला राष्ट्रगीत न यावं ही खूप लज्जास्पद गोष्ट आहे भारतात. आणि डॉक्युमेंट त्यांचे काहीच पूर्ण नाही आहेत. आणि आतमध्ये जी अरबी भाषा वगैरे जी आहेत असली पुस्तकं आढळली. जर इकडे शिकवणाऱ्या मुलांना स्वभाषेविषयी जर माया नसेल तर इकडच्या माणसांविषयी माया कशी येईल, हा मोठा प्रश्न उत्पन्न होतो इथे.
आमच्यावरती मोठा सुरक्षिततेचा प्रश्न उभा राहतो, कारण ज्या वेळेला इथे शस्त्रांचा साठा भेटतो अशा वेळेला मुंबई अन्य ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी म्हणा किंवा काही महिन्यापूर्वी जसं बंगालमध्ये म्हणे किंवा पश्चिम बंगालमध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत की महिलांच्या बाबतीत, तसा प्रश्न आमच्या इथे उभा राहतो. आणि त्यामुळे माझं प्रशासनाला मागणं आहे की हा रस्ता किंवा ही मदरसा जी आहे, जी वास्तू आहे, ती लवकरात लवकर इथून हे जमीनदोस्त करून आमचा सुरक्षिततेचा हा जो प्रश्न आहे तो.